फुलायचं असतं, सुगंधाने दरवळायचं असतं आणि खरं व्यक्तिमत्व यशवंतराव चव्हाण यांच्यासारखं घडवायचं असतं आणि खरं व्यक्तिमत्व यशवंतराव चव्हाण यांच्यासारखं घडवायचं असतं. नमस्कार सर्व श्रोते, मी कुमारी आराध्या Anil Todkar. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोटेवाडी. विषय सादर करीत आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे बालपण. कृष्णा कोयनाच्या प्रीती संगमी वसली सुसज्ज कराड नगरी, उंच उंच दोन मनोरे लक्ष देतात इतिहासाची साक्ष. थक्क होते नजर जवळून पाहणाऱ्यांची, मन हर्षली होते घेता दर्शन यशवंतरावांच्या समाधीचे, यशवंतरावांच्या समाधीचे. ठाई ठाई पाणावलेली सह्याद्रीची पाती, ठाई ठाई पाणावलेली सह्याद्रीची पाती, देवरत्न हिरा जन्मला विठाईच्या पोटी, देवरत्न हिरा जन्मला विठाईच्या पोटी. चीनचा हा कर्दनकाळ महाराष्ट्राचा शिल्पकार, चीनचा हा कर्दनकाळ महाराष्ट्राचा शिल्पकार. चला करू यशवंतरावांचा जय जयकार, यशवंतरावांचा जय जयकार. अरे कोण आहे यशवंत आणि कशाचा जय जयकार? हे दुसरे तिसरे कोण नसून देशाच्या राजकारणातील एक महान नेतृत्व लेखक, महाराष्ट्राच्या विकासासाठी झटणारे महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव बळवंतराव चव्हाण. पूर्वीच्या सातारा जिल्ह्यातील आणि सध्याच्या सांगली, खानापूर, वाळवा, तासगाव या सीमेवरील देवराष्ट्री आणि निसर्गसुंदर गावातील दाम्पत्याच्या पोटी 12 मार्च 1913 रोजी यशवंतरावांचा जन्म झाला. बळवंतराव शेती करत. घरची परिस्थिती अगदी बेताची होती. यशवंतराव केवळ 5 वर्षाचे असताना त्यांचे पितृछत्र हरवले. आई विठाई देहाचे कंपाळपासून टिळा लावला, आपल्या पिल्लांना वाढवले. शेतात मोलमजुरी करून यशवंतरावांना वाढवले. यशवंतराव अर्थातच सर्व सर्व दाम्पत्यांच्या सर्व चांगले यशवंतराव झाले. कृष्णाकाठमध्ये त्यांना आपल्या आईच्या अवीची आठवण झाली. त्यांची आई म्हणे, नका बाळांनो डगमगू, चंद्रसूर्यावर जाईल डगू, नका बाळांनो डगमगू, चंद्रसूर्यावर जाईल डगू. या आईच्या शिकवणीमुळे त्यांना त्यांच्या जीवनात उभे केले. यशवंतराव 40 वर्षाचे असताना त्यांना अनेक अनेक छंद होते. उदाहरणार्थ रामायण ऐकण्याची उत्सुकता, गणेशोत्सवातील मेळ, नाटक पाहणे इत्यादी संदर्भात त्यांनी जोपासले गेले होते. यशवंतराव चौथीत असताना त्यांचे शिक्षण देवराष्ट्री या गावी झाले. देवराष्ट्री हे त्यांचे आजोळ होते. एकदा ते शाळेत गेले तेव्हा ते हुशार होते. ते हॉस्टेलमध्ये शिकत होते. एकदा त्यांना गुरुजींनी प्रश्न विचारला, तुम्ही मोठे होऊन कोण होणार आहात? कोण म्हणेल मी डॉक्टर होणार, कोण म्हणेल मी इंजिनियर होणार, कोण म्हणेल मी शिक्षक होणार. पण जेव्हा यशवंतराव पुढे आले तेव्हा ते आत्मविश्वासाने म्हणाले की मोठा होऊन मी यशवंतच होणार, यशवंतच होणार. त्यांनी आपले ध्येय शालेय जीवनात मांडले. जाता जाता एवढेच म्हणेल की चमचे में चमचा, चमचे में जीरा, चमचे में चमचा, चमचे में जीरा, यशवंतराव जैसा नेता लाखों में हीरा, लाखों में हीरा. धन्यवाद.